नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी video घेऊन आलेले आहे. आजचा video काय आहे तर तुम्हाला जाणून घ्यायचा आहे का, समजून घ्यायचा आहे का? तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो बघा, नेटवर्क मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग हे प्रत्येकाला माहीत आहे. नेटवर्क मार्केटिंग कसं असतं, काय असतं आणि कसं त्याचं marketing करायचं, कसं आपण त्याला लोकांपर्यंत घेऊन जायचं. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला फायद्याच्या होत्यात. मग मित्रांनो त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे ना. नेटवर्क मार्केटिंग करायचं म्हटलं तर ते काय असतं, तर ती एक साखळी असते. एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला, तिसऱ्याने चौथ्याला सांगायचं असतं. पण खूप चांगली पद्धत आहे ती कामाची आणि त्याच्यामध्ये चांगलं बेनिफिटही असतं. पण कसं की आपण त्याला जेवढे कस्टमर ॲड करू ना तेवढा आपल्याला त्याचा फायदा होतो. मग कस्टमर ॲड करण्यासाठी काय करावं लागेल, कस्टमर कुठून येणार आपल्याकडे, ते काही त्याच्यासाठी तरी आपल्याला कुठे ना कुठेतरी marketing केलंच पाहिजे ना. जर आपण marketing केलं तरच आपल्याला कुठेतरी कस्टमर मिळतील आणि जर नाही marketing केलं तर नाही मिळणार. मग ते आपल्याला marketing कशा पद्धतीने करायचं, तर हो आपल्याला ते Instagram Facebook त्याची ॲडव्हर्टाईज करायची, ॲड रन करायची, स्पॉन्सर ॲड करायची. जसं की आपण कुठलाही बिझनेस करायचा म्हटलं तर आपण कोणाला तरी आपली स्पॉन्सर देतो. म्हणजे सपोज आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एखादे मोठे मोठे यूट्यूबर क्रिएटर असतात, बरोबर, त्यांचे मिलियन व्ह्यूज असतात, लाख व्ह्यूज असतात. तर जे असे क्रिएटर असतात ना, तर असे जे क्रिएटर असतात त्यांना आपण स्पॉन्सर करतो, म्हणजे आपण त्यांना पैसे देतो आणि मग ते आपले ॲडव्हर्टाईज त्यांच्या YouTube चॅनलला दाखवतात. किंवा न्यूजपेपर आहे, न्यूजपेपरचं पण तसंच आहे. जेव्हा आपण न्यूजपेपरला पैसे भरतो ना तेव्हा मग तिकडे आपली ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर केली जाते, म्हणजे ती दाखवली जाते. याला म्हणतात स्पॉन्सर. जर आता टी व्हीवरती बघता तुम्ही ॲडव्हर्टाईज, तर त्या टी व्हीचं पण तसंच आहे की स्पॉन्सर करावं लागतं. जे जे काही कंपनीचे ऑनर असतात ते लाखो करोडो रुपये समोर वततात, तेव्हाच त्यांना त्याचा डबल चारपट प्रॉफिट होतं. मग ते आपल्याला पहिल्यांदा वतावं लागतं तेवढं पैसे. आता सध्या आपली तेवढी परिस्थिती नाहीच आहे. मी असं म्हणत नाही की आपण लगेच टी व्हीला किंवा मग आता ही यूट्यूबचे पण ब्रँड असतात ना जे मोठे मोठे कंपनीचे, तर ते सुद्धा खूप सारा पैसा देऊन यूट्यूबकडे ते ब्रँड केले जातात, ते प त्याचं प्रमोशन कंटिन्यू यूट्यूबला दिसतं. आता आपल्याला जी ॲडव्हर्टाईज येते ना, तर ती ॲडव्हर्टाईज आपण बघतो, तर त्या ॲडव्हर्टाईजसाठी आपल्याला Google ॲडसनला पैसे भरावं लागतं. Google ॲडसनला पैसे भरल्याच्या नंतर Google ॲडसन हे आपल्याला आपल्या YouTube चॅनलला हे लावतं, ॲडव्हर्टाईज लावतं. म्हणजे आपल्या ते लोकेशन असतं, तुम्हाला कुठे लावायची, महाराष्ट्रात लावायची, इंडियात लावायची की तुमच्या एरियामध्ये लावायची, तर त्याचं तिकडे ऑप्शन असतं, तर त्याच्यानुसार ते ॲडव्हर्टाईज केली जाते. तर तसंच असतं Facebook ला. कसं आहे, YouTube, टी व्ही वगैरे Google थोडंसं महागडं आहे, तसं Facebook जर म्हटलं तर Facebook स्वस्त आहे. कारण तिकडे कसं होतं, स्पॉन्सर ॲडसाठी शंभर रुपये भरले ना तर शंभर रुपये नाही म्हटलं तर कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांपर्यंत डेली आपली ॲडव्हर्टाईज जाते. त्याच्यामधले नाही म्हटलं तरी एक पाच दहा पंधरापर्यंत कस्टमर डेली आपल्याकडे येतात. आता रोजचे जर आपल्याकडे पंधरा कस्टमर आले तर पंधरामधला आपल्याला एक किंवा दोन जरी कन्वर्ट झाला तरी पण आपण हजार पाचशे त्याच्यामागे कमवून जातो. मग हजार पाचशे कमवत असेल तर स्पॉन्सर ॲडसाठी आपल्याला शंभर रुपये टाकायला काहीच अवघड नाही आहे ना. मग त्यालाच म्हणतात स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज. तर मग विषय राहिला नेटवर्क मार्केटिंगचा. जर तुम्ही नेटवर्क मार्केटिंग करत असाल तर नेटवर्क मार्केटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला कस्टमर वाढवण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी, ती लोकं आपल्याकडे येण्यासाठी, कन्वर्ट होण्यासाठी, साखळी बनवण्यासाठी आपण त्यांना इन्व्हाइट करतो. मग ते Facebook च्या, Instagramच्या माध्यमातून आपल्याकडे येतात आणि आपल्याकडे आल्याच्या नंतर ते आपल्याकडे कन्वर्ट होतात. मग तिथे होतो आपला बिझनेस. तर यालाच म्हणतात नेटवर्क मार्केटिंग. मग नेटवर्क मार्केटिंग शिकण्यासाठी, करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? नेटवर्क मार्केटिंग एवढं अवघड असतं का? तर बिलकुल नाही. ज्याच्याकडे खरोखर बोलण्याची, marketing ची कला आहे ना, त्याने शंभर टक्के ते नेटवर्क मार्केटिंग करावं. त्याच्यामधून नक्कीच आपल्याला बेनिफिट होतं. आणि नेटवर्क मार्केटिंग कुठे करायचं तर बघा, आपल्या आजूबाजूला खूप सारे लोक करत असतात. तुम्ही जरी कोणालाही, आता माझ्या तरी आजूबाजूला खूप लोक करतात की मला सुद्धा म्हणतात की तुम्ही सुद्धा नेटवर्क मार्केटिंग करा, पण सध्या माझ्याकडे तेवढा वेळच नाही आहे, तर मग मी नेटवर्क मार्केटिंग कुठून करू हा प्रश्न असतो. असो काहीच हरकत नाही, तुम्ही Instagram, Facebook ला सुद्धा सर्च केलं ना नेटवर्क मार्केटिंगविषयी तरी तुम्हाला कित्येक ग्रुप मिळतील आणि कित्येक नंबर मिळतील, तिकडून सुद्धा तुम्ही नेटवर्क मार्केटिंग करू शकता. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर नेटवर्क मार्केटिंगमध्ये स्वतःचा कुठेतरी ब्रँड बनवायचा असेल, बेनिफिट वाढवायचं असतील, कस्टमर वाढवायचे असतील, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, तर त्याच्यासाठी स्वतः पहिल्यांदा Instagram, Facebookचं marketing शिकावं लागतं. तुम्ही स्वतः Instagram, Facebookचं marketing शिकले ना तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फायदा होतो आणि आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्यापासून हे करतो, आपल्याला स्वतःला एक ब्रँड बनवतो आपला. तर हाच एक महत्त्वाचा पाया आहे सोशल मीडिया. सोशल मीडियावरती जेव्हा आपण marketing करू ना तेव्हाच आपल्याला कुठेतरी आपल्या बिझनेसचा बेस मिळून जातो. मग मित्रांनो आता वाट कसली बघताय, आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. digital marketing course आजच जॉईनिंग करा.
graphic designing आहे, video एडिटिंग आहे, digital marketing आहे. कुठला आवडेल तो course तुम्ही जॉईनिंग करा आणि आजच स्वतःच्या कंपनीला सुरुवात करा, ब्रँड बनवायला सुरुवात करा आणि स्वतः कुठेतरी स्वतःला सिद्ध करायला सुरुवात करा. मग मित्रांनो बघा तुम्हाला कसं वाटतंय, स्वतःवरती प्राऊड वाटल्याशिवाय राहणार नाही आणि ते वाटलंच पाहिजे अगदी गर्वाने. मग तुम्ही पण मागे राहू नका, तुम्ही सुद्धा माझ्यासारखे पुढे या आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करा. मग मित्रांनो बघा असेच नवीन नवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय तुम्ही पुढे जायचं नाहीये. आणि हो, तुम्हाला असेच काही जर video आवडत असतील किंवा काही क्वेरी असतील ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. मग तुमच्यामुळे मला सुद्धा असं वाटेल की हा नाही प्रश्न आहेत आणि मला सुद्धा आनंद होईल तुमचे प्रश्नांची उत्तरं द्यायला. म्हणून मग चला आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.